नमस्कार मित्रांनो, marathi news यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. जुनी पेन्शन योजना संदर्भात अर्थ मंत्रालयाकडून महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण देण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात लोकसभेत खासदार श्री अमरा राम यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर केंद्रीय अर्थ राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी प्रतिउत्तर दिले आहे. यामध्ये सरकार जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा विचार करत आहे का आणि जर असेल तर सरकार किती वेळात ही योजना लागू करण्याचा प्रस्ताव ठेवते आणि जर नसेल तर त्याची कारणे, असा प्रश्न उपस्थित केला असता यावर प्रतिउत्तर देताना श्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले आहे की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जुनी पेन्शन योजना पुनर्संचित करण्याचा कोणताही प्रस्ताव भारत सरकारच्या विचाराधीन नाही. सरकारी तिजोरीवरील आर्थिक भार कमी झाल्यामुळे सरकारने OPS बदलले होते असे प्रतिउत्तर दिले आहे. त्याचबरोबर सरकार जुन्या पेन्शन योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या राज्यांना नवीन पेन्शन योजनेची रक्कम परत करण्याचा प्रस्ताव ठेवते का आणि जर असेल तर त्याचे तपशील आणि नसल्यास त्याची कारणे आणि जुनी पेन्शन योजना लागू करणाऱ्या राज्यांची संख्या आणि या राज्यांनी सरकारकडे जमा केलेल्या पेन्शन निधीची रक्कम आणि ही रक्कम राज्यांना किती वेळात परत केली जाण्याची शक्यता आहे अशा प्रश्नावर प्रतिउत्तर देताना स्पष्ट केले आहे की राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमधून जुनी पेन्शन योजनेमध्ये परत करण्याबद्दल सरकार पेन्शन निधी नियामक आणि विकास प्राधिकरण यांच्याकडे माहिती देणाऱ्या राज्य सरकारांच्या संदर्भात दिनांक 31 जुलै 2025 रोजी NPS अंतर्गत पेन्शन निधीचे तपशील यामध्ये छत्तीसगड राज्याची पेन्शन फंडाची रक्कम 22,499.80 कोटी रुपये, त्याचबरोबर हिमाचल प्रदेश राज्याची पेन्शन फंडाची रक्कम 11,111.93 कोटी रुपये, तसेच झारखंड राज्याची पेन्शन फंडाची रक्कम 14,368.67 कोटी रुपये, तसेच पंजाब राज्याची पेन्शन फंडाची रक्कम 31,960.43 कोटी रुपये, तसेच राजस्थान राज्याची पेन्शन फंडाची रक्कम 50,884.11 कोटी रुपये इतकी आहे.
Pension Fund Regulatory and Development Authority कायदा 2013 आणि राष्ट्रीय पेन्शन सिस्टीम अंतर्गत पैसे काढणे आणि पैसे टाकणे नियमावली 2015 मध्ये इतर संबंधित नियमानुसार राष्ट्रीय पेन्शन सिस्टीममधील सदस्यांची जमा झालेली रक्कम राज्य सरकारकडे परत जमा करता येईल अशी कोणतीही तरतूद नसल्याचे यामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे.